नमस्कार, मी Pandhrinath thombre. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास नक्की कॉमेंट्स करा आणि शेअरही करा. गेल्या काही वर्षापासून राज्यात आणि देशात सत्ता आणण्यासाठी लोकांना निवडणुकीच्या दरम्यान मोफत योजनांचं आश्वासन दिले जात आहे. यामध्ये सर्वात क्रांतिकारी आणि सत्ता आणणारी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना ही गाजलीची आपल्याला दिसून येते. कारण यामध्ये भाजपाला ज्या राज्यामध्ये अजिबात विश्वास नव्हता की आपली सत्ता येणार आहे म्हणून, मात्र लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या दीड महिन्यापूर्वी महायुती सरकार स्थापन झाले. निवडणुकीच्या अगोदर दोन महिन्याच्या तीन महिन्याच्या दरम्यान महायुती सरकारने ही लाडली बहीण योजना आणली आणि मोफत खैरात, मोफत रेवड्या वाटण्याचं काम केलं. मंदिरात जसे मोफत रेवड्या उधळतात तसा हा मोफत योजनांचा कार्यक्रम आहे. मात्र याचे दूरगामी परिणाम राज्याच्या अर्थकारणावर होतात आणि त्याचा फटका येणाऱ्या काळात महागाईच्या माध्यमातून आणि अर्थव्यवस्थेवर दे देशावर राज्यावर जे कर्ज वाढतंय त्याला बसताना आपल्याला दिसून येतो. कारण इकडे लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून दीड हजार देणार, पी एम किसान योजनेच्या माध्यमातून दोन हजार दिले जातात. हे जरी बरोबर असलं तरी तिकडे शेतीसाठी लागणारे खतं, बी बियाणे यांचं जे किंमत आहे, भाव आहेत ते वाढवले जातात आणि इकडे दोन हजार रुपये दिले जातात, इकडे चार हजार रुपये वाढवले जातात. अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आणि खते, बी बियाणे यांचा भाव वाढवला जातो. इकडे लाडली बहिणीच्या माध्यमातून तेच होत आहे, दीड हजार रुपये वाढवले जातात. इकडं तेलाचा, इतर किराणा माल, खाद्यमालांचा भाव वीस ते तीस टक्के, चाळीस टक्क्यापर्यंत वाढल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. म्हणजे एका हाताने द्यायचं आणि एका हाताने घ्यायचं आणि ते किती घ्यायचं यावरही मर्यादा नाही. त्यामुळे एकंदरीत सर्वसामान्य नागरिक मात्र ह्या रेवडे वाटपाच्या कार्यक्रमामुळे अडचणीत आलेला आहे. आणि जे सरकारी आहेत, उद्योजक आहेत, सरकारी नोकरदार, उद्योजक यांची ही एक टीकेची झोड या सरकारवर होताना दिसते. कारण आम्ही टॅक्स भरायचा आणि हे रेवड्या वाटपसारखे पैसे उधळतायत असा एक आरोप महायुती सरकारवर केला जातोय.
दुसरीकडे ज्या राज्यामध्ये सत्ता आणायची, सध्या आता दिल्लीमध्ये निवडणुकीला हे तिन्ही चारी पक्ष निवडणुकांना सामोरे जाते, त्यामध्ये भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, आम आदमी पार्टी असो, यांनी मोफत रेवड्या वाटपाचा कार्यक्रम, मोफत खैरातीचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. महाराष्ट्रात जसे दीड हजार रुपये देणार तसे आम्ही तिकडे अडीच हजार देऊ असं भाजपाने जाहीर केलं. त्यामुळे आम आदमी पार्टीला अनेक योजना मोफतमध्ये वाटाव्या लागतात, खैरात द्यावी लागते. तीच परिस्थिती काँग्रेसला सत्ता आणण्यासाठी करावी लागते आणि सगळं हे मोफत रेवड्या वाटपाचा कार्यक्रम, त्यामुळे देश आणि राज्याची अर्थव्यवस्था बिघडण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज गेल्या दीड दोन पाच महिन्यापासून जी लाडली बहीण योजना सुरू झाली आणि इतर काही ज्या मोफत योजना सुरू झाल्या, यासाठी ह्या योजना चालू राहण्यासाठी महाराष्ट्र सरकारला आजही जवळपास पन्नास हजार कोटी रुपयाचं कर्ज घ्यावं लागल्याची एक वृत्त आहे. हे पन्नास हजार कोटी रुपयाचा बोजा सरकारने मोफत खैरात वाटवल्यामुळे, मोफत रेवड्याचं वाटप, मंदिरात आपण ज्याप्रमाणे रेवड्याचं उधळतो त्याप्रमाणे जे मोफत योजना आणल्या त्यामधून जो पैशाची उधळपट्टी झाली, मोफत उधळले, त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्राला पन्नास हजार कोटी रुपयाचं कर्ज गेल्या पाच सहा महिन्यात काढावा लागल्याची एक बातमी आहे. आणि असेच ही योजना आणि या ज्या मोफत वाटपाच्या योजना सुरू राहिल्या सत्तेसाठी, सत्तेचा मलिदा लाटण्यासाठी, राज्यकर्ते सत्तेचा मलिदा खातायत आणि इकडं सर्वसामान्य जनतेला मात्र रेवड्यावर समाधान मानावं लागतं, असं एक चित्र महाराष्ट्रात आणि देशात सुरू आहे. ते आता आणखीन किती फोफवणार, कारण या सर्वच राजकीय पक्षामध्ये मोफत वाटपाचा एक काय मोहीमच म्हणता येईल त्याला, अशी एक मोहीम किंवा एक पद्धत रूढ होत आहे आणि ती मतदारांना कॅच करण्यामध्ये जरी यशस्वी ठरले असले तरी त्याचा अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होतोय याचा एक विचार करावा लागेल. आणि ते जे अर्थव्यवस्थेचे अर्थतज्ज्ञ लोक आहेत त्यांनी हा विचार करून लोकांसमोर याबाबत काय करता येईल उपाययोजना ते लोकांसमोर आणले पाहिजे आणि अर्थव्यवस्था यामुळे कशी धोक्यात येईल हे पाहिलं पाहिजे. त्याऐवजी सरकारने बेरोजगारांना बिनव्याजी कर्ज आणि इतर कौशल्य काही शिकवता येईल. महिलांना, बेरोजगार आणि इतर जे काही शेतकरी असतात त्यांना जोडधंद्यासाठी कर्ज देणे, इतर बाबींचा समावेश यास केला पाहिजे. मात्र मोफत रेवड्या उधळून आपण मलिदा खायचा ही जी प्रवृत्ती राज्यकर्त्यांची गेल्या काही वर्षामध्ये दिसून येते ती देशासाठी, राज्यासाठी अत्यंत घातक आहे आणि यापुढेही घातक राहील. कारण मोफत वाटपामधून जे देशातील नागरिक जे आयंदी आळशी होऊन जातात आणि नवीन कौशल्य कौशल्याला यामध्ये वाव मिळत नाही. त्यामुळे काम देशातल्या राज्यकर्त्यांचं काम आहे की त्यांनी जे बेरोजगार बेरोजगार लोक आहेत त्यांना काम देणे आणि त्यामधून आपल्या देशाचं, राज्याचं उत्पादन, प्रोडक्शन कसं वाढवता येईल, नवीन नवीन उद्योगधंदे कसे सुरू करता येईल यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित आहे आणि त्या प्रकारची अर्थव्यवस्था राज्य शासनाचं नियोजन असलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले गेले पाहिजे. मात्र राज्य शासनाने केवळ आपल्याला निवडणुकीमध्ये लाभ झाला आहे म्हणून ही योजना चालू ठेवायची, त्यांच्या विरोधकांनीही पुन्हा आपल्याला सत्तेत येण्यासाठी आपण यांनी दोन हजार दिले, आपण तीन हजार द्यायचे, आणखीन एक योजना मोफत आणायची, दुसरी योजना मोफत आणायची आणि हे रेवड्या, मंदिरातल्या रेवड्या उधळल्याप्रमाणे हे शासनाचे पैसे, लोकांचेच पैसे जे कराच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होतात, ज्यांनी जे उद्योजक, जे नागरिक काम करतायत त्यांच्याच उत्पन्नाच्या करामधून जी राज्य सरकारची तिजोरी भरते तीच अशा प्रकारे उधळली जाते आणि आंधी आळसी पिढी या माध्यमातून निर्माण होतोय का, असा एक सवाल सर्वसामान्य आणि इतरही जे अर्थतज्ञ आहेत, जाणकार लोक आहेत त्यांच्याकडून उपस्थित केला जातो. आणि ही प्रक्रिया राज्य करण्यासाठी किती दिवस सुरू राहणार आणि त्यामुळे आपण देश आणि राज्य कोणत्या स्तराकडे घेऊन चाललो याचा विचार राज्यकर्त्यांनी करावा आणि तुमची प्रतिक्रिया ही नक्की आपल्या व्हिडिओवर कळवा आणि आपलं चॅनल.